तर पाहू शकता आपण जेव्हा माद्यांची केसं कट केली तर त्याच्यानंतरचा हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे त्यांचा, आणि काय पद्धतीनं त्या करतायत, म्हणजे त्यांना थंडी वाजते की नाही ह्याचा अंदाज तुम्हीच लावू शकता. आता ज्या पद्धतीनं ते खेळत आहेत की ज्या पद्धतीनं त्या उंच उड्या मारतायत ह्याच्या प्र पद्धतीनं म्हणजे कोणीच सांगू शकत नाही की ह्यांना थंडी लागत आहे म्हणून. मेंढी पालनामधला तुम्हा तुमचा सर्वांचा माझा जो काय अनुभव होता तो सर्व फेल झाला. का तर थंडीमध्ये जर मेंढ्यांची केस कापली तर निमोनिया होतो. हा तुम्हाला पण अंदाज येईल, मला पण अंदाज होता, तरीसुद्धा एक रिस्क घेऊन केलेलं काम बघू शकता. हे जर असं जर बघू शकता एकदम गोळा आहे. जर आता हे जर एकदम म्हणजे जर याला तेल बिल लावलं असतं ना तर एकदम चमकलं असतं. तर मेंढी पालनामध्ये अशा काही गोष्टी घडतात आपल्याकडनं. आणि आपल्याला हे कुणी सांगितलेलं आहे ना, पूर्वीच्या लोकांनी सांगितलेलं आहे की थंडीत केस कापली तर निमोनिया होईल, आणि जर काय म्हणजे विदाऊट क्लायमेटचं जर काय केलं तर असा परिणाम होतो. पण माझं एक वैयक्तिक अभ्यासानुसार मी तुम्हाला सांगतो, शेडची स्वच्छता असेल आणि जर काय ह्यांना चारा चांगला असेल तर कुठल्याच मेंढीला कुठलाच त्रास होत नाही, हे शंभर टक्के आहे. कारण जर काय दीड ते दोन महिन्याची दीड दोन महिन्याच्या पिल्लांची जर केस कापत असेल ना मी दहा डिग्रीत आठ डिग्री, तर ह्याचा अर्थ की त्यांना कधीच काय होणार नाही, हे शंभर टक्के. आणि मग मोठ्या माद्यांचा तर प्रश्नच नाही, फक्त त्यांना खायला चारा आणि खुराक चांगला पाहिजे आणि राहण्याची सोय उत्तम पाहिजे. आज बघू शकता खाली दाखव रे इकडे, आज बघू शकता ही तीन प्राणी तुमच्या समोरच आहेत, हे तीन प्राणी. आणि तिन्ही प्राण्यांचं बघू शकता आता स्ट्रक्चर, क्वालिटी आणि सर्दीमधला प्रश्न म्हणजे थंडीमधला काय पद्धतीत नाही. आणि हे बघू शकता हे खुराकासाठी एवढी झोंबाझोंबी चाललेली आहे. आणि हे आता त्यांना खुराक टाकलेला आहे आपण, आणि खुराकासाठी एवढी भांजगड चाललेली आहे. आणि हा शिवाय हा सर्वात डॅम्बिस कंपनी, त्याला इथलं पुढ्यातलं खाऊन दुसऱ्याच्या पुढ्यातलं फक्त पाहिजे, स्वतःच्या पुढ्यात किती आहे ते बघणार नाही तो. तर अशा पद्धतीतनं तुम्हाला मेंढ्या सांभाळावी लागतील. मेंढ्या काहीही होत नाही. तुमचा अनुभव माझा अनुभव सगळा फेल झाला, कारण की आपण पहिल्या अनुभवाच्या लोकांचं ऐकलं होतं म्हणून. नवीन कुणी असं काय केलं नव्हतं, त्याच्यामुळे हा त्रास झाला नाही आपल्याला. की ह्या ज्या माद्या आहेत आत्ताच्या माझ्याकडं, ह्यांच्या आईची जेवढी किंमत म्हणजे हाईट आहे ना, तेवढी आता ह्या माद्यांची किंमत आहे. सॉरी किंमत नाही, हाईट आहे. तर तीन महिन्याच्या माद्यांची जी हाईट आहे तेवढ्याच दोन दोन वर्षाच्या तीन तीन वर्षांच्या माद्यांची हाईट आहे. मग विचार करा कुठल्या पद्धतीनं मी बनवलं असेल हे आता. तर ह्याचं एकमेव कारण म्हणजे की ह्यांना जे म्हणजे ही जेव्हा पोटामध्ये होती तेव्हा घातलेला चारा आणि जन्मल्याच्या नंतर जे काही आपण त्यांना खायला प्यायला जे काही केलं त्याच्यावरती ते कुठल्याही प्रकारचं औषध, कुठलंही विटामिन, कुठलंही कॅल्शियम त्यांना पाजलेलं नाही, फक्त जंताचा डोस दिलेला आहे आणि त्याच्यावरती असे प्राणी आहेत, बाकीचं काहीच केलेलं नाही.
आणि तरीसुद्धा आमच्याकडे चाऱ्याचा दुष्काळ आहे. तुती नाही येत, शेवरी नाही येत, शेवगा नाही येत, हादगा येत नाही, मेथी घास नाही, दशरथ घास नाही, तरीसुद्धा असं होतंय. आणि जर काय अशा पद्धतीतनं करता येत असेल तर प्रत्येकाने करावं हे मी तुम्हाला सांगत असतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता जरी हे कटिंग मार्केटला प्राणी विकलेत ना तरी दहा हजार हे डोळं झाकून येणार आहे. काहीही तामझाम करायची नाही, कारण ही भादरल्यानंतर जेव्हा त्यांची केसं कटिंग केल्यानंतर जी क्वालिटी दिसते ना त्याच्यानुसार तर अजून तर दोन तीन महिन्याने ना जेव्हा माझ्याकडे दोन तीन माद्या ज्या मोठ्या चांगल्या आहेत ना त्याच्याप्रमाणे ती दिसतील. अशा पद्धतीतनं त्यांची ग्रोथ झाली. आणि थंडीतनं त्यांना थं थंडी वाटेल असं तर काहीच नाही. आणि ह्याच्या पुढचा एक क्लायमॅक्सचा व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला की थंडी लागते की न लागते हे तुम्हालाही त्याच्यामध्ये कळेल. त्याच्यामुळे नियोजन करताना एकदम परफेक्ट करा, रिस्क घ्यायला अजिबात घाबरू नका. फक्त त्या रिस्क घेतल्यानंतर येणारा जे परिणाम ह्याच्यावरती लक्ष केंद्रित ठेवूनच करा, फोकस असला पाहिजे. मी काय सांगितलं होतं, निमोनियाचं ह्याचं माझ्याकडे औषध आहे म्हणून ह्यांच्यावरती ट्रायल केली, पण रिझल्ट सक्सेस आला, काहीही झालं नाही, काही होत नाही. तसंच आहे, त्याच्यामुळे झालं तर चांगलाच फॉर्म्युला होतो आणि काही फरक पडणार नाही. कधी पण बाहेरच्या दुधावरती प्राणी जास्त घ्यायचं नाही, त्याचा रिझल्टचा परिणाम मी सांगतो तुम्हाला. बंटू शेट कुठे आहे बघा, हे बाहेरचं पाव पाव लिटर दूध पितं गायचं, तरी सुद्धा तरी सुद्धा बघू शकता काय मूर्ती आहे त्याची, काय क्वालिटी आहे, तर एकदम बारीक झाले. पाव लिटर सकाळी आणि पाव लिटर संध्याकाळी. त्यापेक्षा काय करायचे तर आपल्या मादीवरती फोकस करा. मादीला जेवढं दूध वाढेल किंवा जेवढं काय गाभण काळात देता येईल त्या पद्धतीनं करा, तेवढा चांगला फायदा होतो. बाकीचं बाहेरच्या दुधावरती तुम्ही कितीही प्रयोग करा त्याचा एवढा सक्सेसफुल फॉर्म्युला येत नाही. कारण माझ्याकडे ज्या माद्या येतात आणि जी आता पिल्लं येतं त्याच्यावरनंच मला समजलं बाहेरचं दूध घालण्यापेक्षा माद्यांनाच जर चांगलं केलं तर सर्वात भारी. तर आता तुम्ही पाहू शकताय ती चार दिवसाचे प्राणी आपले बघा, हे चार दिवसाचे आहेत आणि रात्रीचं आता आठ ते दहा डिग्री टेम्परेचर असते, ह्यांनासुद्धा थंडी लागत नाही, काहीही होत नाही. हा आपला अनुभव आलेला आहे, कारण आपण त्या पद्धतीनं सांभाळलेलं आहे. आणि ह्यांचा तर काही विषयच लांबच राहिला, ह्यांची तर केसं कापलेत आहे. खूप साऱ्या लोकांनी मला सांगितलं होतं, सजेशन केलं होतं, पण मित्रांनो रिस्क घेणं कामच आहे आपलं, आणि रिस्क घेतल्याशिवाय आपणही याच्यामध्ये सक्सेस होणार नाही. आणि तुम्ही जर काय असं करत असाल तर शंभर टक्के तुम्हालाही यश येणार. फक्त थोडा संयम ठेवला पाहिजे आणि स्वतःवरती विश्वास असला पाहिजे, त्याच्याशिवाय हे होत नाही. काही लोकांनी म्हणजे चांगल्या गोष्टी पण मला मार्गदर्शन केलं होतं, पण म्हटलं बघूया ना नक्की काय होतं आणि काय नाही ह्याचा अंदाज तरी येईल, आणि त्याच्यानुसार आपण हे केलेला उद्योग आहे. आणि हे संध्याकाळचं म्हणजे दहा अकराच्या टायमिंग चाललेलं आहे आत्ता.
आणि त्यावेळी ही अशा पद्धतीनं प्राणी खेळत आहेत. आणि ही बारकी बघा इकडे, ही समोरच बघा, आता चार दिवसाचे काय कुठल्या पद्धतीनं खेळत आहेत आणि काय कुठल्या पद्धतीनं त्यांना थंडी लागते ते तुम्हीच समजून घ्या. आता चौथा दिवस त्यांचा म्हणजे आजचा आहे. अजून ती म्हणजे खूप लहान आहेत आणि खरं तर त्यांना उभेची गरज आहे, पण त्या पद्धतीनं ती खेळत आहेत, काहीच फरक नाही कुणाचा. आणि म्हणजे ती ज्या पद्धतीनं चालत आहेत तसं ह्या पद्धतीनं ही तर मोठ्यांचं काही विषयच नाही आहेत. त्यामुळे मेंढीपालन करताना जास्त कुणी घाबरायची गरज नाही किंवा काहीही नाही. आणि ह्या लहान दोन प्राण्यांचं म्हणाल तर त्यांची ह्युम्युनिटी पॉवर किती आहे मला पण अंदाज नाही, पण एवढ्या थंडीमध्ये सुद्धा ह्यांना कुठल्या हीटरची किंवा ह्यांना वेगळं ठेवणं किंवा काय करणं अशा कुठल्याच गोष्टीची गरज लागलेली नाही आपल्याला. आणि ती बिनधास्तमध्ये राहतात अस राहत असतात, कारण त्यांच्या आईचं दूध हे महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपल्याला तो जो अनुभव आला आहे की आईचं दूध का अस असावं, तर ते आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे माझ्या तीन पिल्लामधला प्राणी. आणि ही तर जुळी येतं, म्हणजे त्यांच्या आईला तर चांगलं दूध आहे आणि त्यांची आई जी आहे ती एकदम म्हणजे स्ट्रॉंग, म्हणजे तीन माझ्या ज्या माद्या चांगल्या आहेत ना त्यातली एक त्यांची आई आहे, त्याच्यामुळे तो काही विषयच नाही तिचा. आणि त्या माद्यांचं जे दूध आहे किंवा त्या माद्यांना होणारी पिल्लं ही शंभर टक्के चांगल्याच क्वालिटीमध्ये येतात आणि ते दोन्ही नर आहेत, त्यामुळं तो वेगळाच विषय होणार आहे. आणि भविष्यात ते दोन्ही नर उड्या मारणार आहेत. आणि आता बघू शकता ती मादी जी उड्या मारते ती तीन महिन्याची मादी आत्ता सध्याच्या परिस्थितीत, म्हणजे तिला पाच तारखेला तीन महिने झालेत आणि आता ती त्या पद्धतीतनं ॲक्टिव्हिटी करत आहे. आणि तिची आई आणि तिची उंची सेम झालेली आहे आत्ता. आणि आता दिदी घरी जायला निघालेले आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की तू जाऊ नको आमच्याबरोबरपासून, त्याच्यामुळं तिला ते त्या पद्धतीतनं करत आहेत. आणि तिला सांगतायत तू इथेच थांब, म्हणजे तू घरी जाऊ नको, त्याच्यासाठी त्यांचं चाललेली धडपड आहे. पण एवढा ती जीव लावतात ना त्या प्रा प्राणी बारके, तर अक्षरशः ती जेव्हा शेडमध्ये जाईल तेव्हा मात्र तिचे किस्से चेक करणे किंवा काय करणे. आणि ज्यांनी ज्यांनी त्या शिवाला मागणी केली त्यांनी त्यांनी त्या शिवाला पाहून घ्यायचं असतं, पाहून घ्या काय पद्धतीतनं ते करते. आणि तो एकतर मेल आहे, ह्या फिमेलच उड्या मारतायत ते वेगळा प्रश्न आहे, पण तो नर आहे आणि तो त्या पद्धतीतनं त्याची ॲक्टिव्हिटी करून दाखवत असतो. त्याच्यामुळे जे असे नर असतात नारी सुवर्णाचं ते हे असं आहे. आत्ता ते दीड ते दोन महिन्याचा नर आहे आत्ता, तरीसुद्धा बघू शकता त्या माद्यांच्या मागे लागतो. आणि ते जर अशाच पद्धतीनं जर अजून राहिलं थोडे दिवस म्हणजे पाच सहा महिन्यापर्यंत तर ते माद्यांना क्रॉस करतो. अशा पद्धतीतनं हे नारी सुवर्ण मेंढीपालन आहे, फक्त समजून घेतलं पाहिजे आपण.